नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये माया ही सर्वेश्वरला घेऊन मृण्मयी म्हणजे सरपोतदारांच्या घरी येते. तर माया ही मृण्मयीला जवळ घेऊन म्हणते की अगं आज सकाळी तू तिळाचे लाडू देण्यासाठी नव्हती, त्यामुळे मला खूप चुकल्यासारखे वाटले म्हणून मी आले. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की मृण्मयी तू मात्र अगोदर तुझ्या आईला लाडू दे, तिला खूप चुकल्यासारखे वाटेल, नाहीतर ती चुकत चुकतच जाईल. तेव्हा मात्र मृण्मयीला हसू येते आणि तेवढ्यात विजय येते. विजय म्हणते की मायाताई आणि सर्वेश्वर दादा तुम्ही आलेत का? आणि मायाताई तिळगुळ चांगले खा, तिळगुळ खायचे आणि गोड मात्र जास्त बोलायचे. तेव्हा मृण्मयी मायाला म्हणते की मम्मा मी अजून कोणाला तिळगुळ दिले नाही, कारण लाडू अजून तयार व्हायचे राहिले. आणि तिळगुळाचे ताट घेऊन ती सर्वेश्वर आणि मायाला तिळगुळ देते. मायाला म्हणते की तिळगुळ घे आणि गोड गोड बोल, आणि त्या दोघांचा आशीर्वाद घेते. तेव्हा कबीर म्हणतो की मी जरा आतमध्ये जाऊन येतो आणि गुंजासुद्धा ही किचनमध्ये आलेली असते. तेव्हा मृण्मयी कबीरला थांबवते आणि आज प्लीज तू कुठेही जाऊ नकोस, कारण आज आपल्यातील भांडणं मिटूयात. तेव्हा मात्र गुंजा इकडे मनात म्हणत असते की कोणी मला काहीच काम करून देत नाही आणि मी करू तरी काय. तेव्हा कबीर मृण्मयीला म्हणतो की माझं एक काम आहे, मी जरा रूममध्येच आहे. तेव्हा मृण्मयी कबीरच्या हाताला धरते आणि नाही कबीर, जोपर्यंत तू माझ्या हातून तिळगुळ घेत नाही तोपर्यंत मी तुला कुठेही जाऊन देणार नाही. तर मृण्मयी ही कबीरला सॉरी बोलून मी परत असे कधीही वागणार नाही असे म्हणत असते. तर इकडे गुंजा जे काही तिळाचे लाडू हे ते परातीत वळवायला ठेवलेले असतात. तर ते लाडू तर मी बनवू शकते असा विचार करत असते, कारण तिला एका हातानेच काम करता. मृण्मयी कान पकडून सॉरी बोलते आणि कबीरला म्हणते की तिळगुळ घे आणि गोड गोड बोल. तेव्हा कबीरसुद्धा आपल्या हातामध्ये तिळगुळ घेतो आणि खुश होतो. तर मृण्मयी खुश होऊन ती कबीरला म्हणते की माझा तिळगुळ सांडू नको आणि माझ्याशी भांडू नकोस. कबीर आणि मृण्मयी एकमेकांकडे बघतच असतात. तेवढ्यात गुंजा येते आणि जे काही ते लाडू हवरीचे बनवायचे असतात आणि ते गरम असते. तेव्हा गुंजा लगेच ते बांधायला घेते आणि त्यावर हात ठेवते, तर तिला जोरात तिचा हात भाजला जातो. तेव्हा गुंजाही जोरात ओरडते. तेव्हा सर्वांना तर धक्काच बसतो आणि कबीर धावतच आपल्या हातातील तिळगुळ फेकून देतो आणि गुंजाकडे येऊन गुंजाच्या हाताला धरून म्हणतो की गुंजा किती भाजले ग, आणि त्यावर फुंकर मारत असतो. गुंजाच्या हातावर पाणी शिंपडून तो प्रेमाने फुंकर मारत म्हणतो की स्वतःची काळजी तुला घेता येत नाही का? आणि गुंजाचा हात कबीरच्या हातामध्ये असतो. तर हे सर्व बघून माया आणि मृण्मयी यांना तर खूप राग येत असतो आणि त्यांच्या जीवाचा खूप असा जळफळाट.
कबीर म्हणतो की काय गुंजा, स्वतःची काळजी घेता येत नाही का? सर्व बघून मृण्मयी मात्र रागाने ती तिळगुळाचे आणि हळदी कुंकाचे ताट जोराने आपटून देते. तर सर्वजण मृण्मयीकडे बघू लागतात. तर कबीर लगेच गुंजाचा हात सोडून देतो. तर माया ही जोरजोराने टाळ्या वाजवत म्हणते की खरंच काय सीन आहे, आणखीन काय काय बघावे लागणार माहीत नाही. माझी मुलगी इतक्या फुलासारखी आमच्या घरामध्ये जपली आणि ती इतक्या विश्वासाने तुमच्या घरात दिली, तिला अजून या घरामध्ये काय काय बघावे लागणार माहीत नाही, म्हणून माया ही जोरात ओरडते. तेव्हा मृण्मयी म्हणते की एक मिनिट मम्मा, आज मला बोलून दे, कारण तू जर बोलली तर सर्वांना तुझंच तोंड दिसते आणि हे सर्वजण तुला बोल लावतात, त्यामुळे मी का गप्प राहायचे? आणि तुझे काही सांगते ते योग्यच आहे, कारण मला 100% त्याची खात्री पटलेली आहे, कारण दिसते तसे नसते म्हणूनच जग हे फसते. परंतु आज मी सर्वांच्या समोर सांगते की हे सर्व बघून मला खूप त्रास होतो. सर्वेश्वर म्हणतो की बाळा, अगं तुला कसला इतका त्रास होतो, काय बोलतेस तू हे सर्व? तेव्हा मृण्मयी म्हणते की बाबा, सर्व काही तुमच्या डोळ्यासमोर घडते आणि तुम्ही मलाच विचारता की तुला कसला त्रास होतो म्हणून, परंतु बाबा हे सर्व बघून तुम्हाला कसा त्रास होत नाही हो? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की तुला त्रास होतो ना, मग तू बोलायचे, बोलून सर्व काही प्रश्नही सुटत असतात. तेव्हा मृण्मयी म्हणते की मग मम्मा इतक्या दिवस बोलते तरी प्रॉब्लेम सुटले का? त्यामुळे बाबा प्लीज आज मला कबीरशी बोलायचे आणि ते तुम्ही बोलून द्यात. सर्वेश्वरला सुद्धा मृण्मयीचे हे वागणे समजत नाही आणि घरातील सर्वांना सुद्धा. तेव्हा मृण्मयी ही कबीर समोर येते. तेव्हा कबीर मृण्मयीच्या हाताला धरतो आणि मृण्मयी आपण आतमध्ये जाऊन बोलूयात. तेव्हा मृण्मयी रागाने नाही बोलते आणि कबीरचा हात ती झिडकारते आणि मला सर्वांसमोर येथेच बोलायचे असे म्हणते. तेव्हा मधू म्हणते की मृण्मयी अगोदर तू शांत हो बाळा. तेव्हा मृण्मयी म्हणते की आतू इतके दिवस मी शांतच होते, परंतु आता नाही. तुम्ही सर्वांनी माझी पहिली संक्रांत होती म्हणून इतक्या हौशीने ही सर्व पूजा केली, सजावट केली आणि मला सुद्धा वाटले होते की झालं गेलं सर्व काही विसरून नव्याने सुरुवात करूयात. संसार हा दोघांचा असतो, मग मी एकटीने कुठपर्यंत प्रयत्न करायचे, दोघांनी प्रयत्न करायला नकोत का? मायाला मात्र खूप हसू येत असते आणि मृण्मयी ही कबीरला म्हणते की आज आपल्यातील सर्व गैरसमज आणि भांडण मिटून नवीन नात्याला सुरुवात करूया, कसे वाटले होते? परंतु तुझ्या मनामध्ये अजून दुसऱ्याच विषयी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जेव्हा ती कमी होईल तेव्हा तू मला वेळ दे. तेव्हा गुंजाच्या डोळ्यात मात्र पाणी येते आणि ती मृण्मयीला म्हणते की मृण्मयी ताई तसे काहीच नाही. आणि कबीरला सुद्धा म्हणते की साहेबा माझ्या सर्व काही जिम्मेदारी ह्या पूर्ण केल्या असे काहीच नाही. तेव्हा कविता ही कबीरला म्हणते की भाऊजी गुंजाची काळजी घेण्यासाठी आम्ही सर्वजण आहोत ना, गुंजा फक्त तुमच्या एकट्याची जबाबदारी आहे असे समजू नका तुम्ही, गुंजा अख्ख्या घराची जबाबदारी आहे. तेव्हा कबीर म्हणतो की कविता वहिनी गुंजाच्या हाताला अगोदर किती भाजले ते बघा तुम्ही. तेव्हा कविता ही गुंजाजवळ येते आणि मृण्मयी रागाने सर्वांना म्हणते की बघितलेस का, फक्त गुंजा या एकट्याचीच जबाबदारी आहे असे याला वाटते. तेव्हा कबीरसुद्धा रागाने म्हणतो की एखाद्याला जर भाजले असेल, मी फक्त मलम लावण्यासाठी सांगितला तर त्यात इतके काय बिघडले? रोज तुझ्या डोक्यामध्ये कुठला तरी संशय आणि एक खूळ भरलेले असते. असे किती गैरसमज मी दररोज दूर करत राहायचे? आयुष्यभर हेच करत राहायचे का? कबीरसुद्धा खूप भडकलेला असतो. तर सुबोध म्हणतो की कबीर, तू शांत हो, तू जर इतके ताणून धरले तर कसे होणार? तेव्हा रेशीम मृण्मयीला सुद्धा सांगते की अगं तू सुद्धा जरा शांत हो, आज सण आहे, हळदी कुंकवासाठी बायका घरात येतील का? चार चौघामध्ये तुम्ही दोघं तमाशा करता आणि का घरातील शांती तुम्ही दोघेजण बिघडवतात? तेव्हा विजयसुद्धा पुढे येते आणि जे काही रेशीम बोलते ते एकदम योग्य बोलते असे मृण्मयीकडे बघत म्हणते. मृण्मयीला तर आणखीन राग येतो आणि सणासुदीला या घरामध्ये वाद नको असे विजयसुद्धा ठामपणे सांगते. तर मृण्मयी म्हणते की वा, सणसूद, बाहेरील बायका, हळदी कुंकू एवढंच तुम्हाला समजते का? तुमच्या सुनाला घरामध्ये काय त्रास होतो याचा तुम्हाला जरासुद्धा फरक पडत नाही का? सुदीला घरातील वातावरण बिघडते असे तुम्ही म्हणतात. येथे माझ्या आयुष्यातील वातावरण बिघडले, पार गढूळ होऊन गेले, त्याचं तुम्हाला काहीच वाटत नाही का? तमाशा फक्त मीच करते का? कबीर चार चौघामध्ये ह्या गुंजाचा हात पकडून त्यावर फुंकर मारत होता, तो तमाशा नव्हता का? आणि ही गुंजा लहान आहे का तिचा हात हातामध्ये धरून फुंकर मारण्यासाठी? या घरामध्ये दुसरी माणसे नाही का त्या गुंजाची काळजी घेण्यासाठी? फक्त या कबीरलाच का तिची इतकी काळजी असते? तूच का तिच्या आजूबाजूला असतो कायम आणि तू गुंजा तुझ्यावरच कायम का अवलंबून असते? तू तिचा कायम इतका ठेका घेऊन का ठेवलास? आणि हा जर तू तुझ्यातील एक संवेदनशील पत्रकार जर असेल, मग ही गुंजाच एकमेव व्यक्ती अशी तुझ्या सर्व संवेदना दाखवायला मिळाली होती का तुला? तेव्हा गुंजाच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि ती कबीरला म्हणते की साहेबा, मृण्मयीताई एकदम बरोबर बोलतात, कारण तुम्ही यापुढे माझी कधीही काळजी करू नकास, मला सुद्धा तुमची गरज नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर ऐकलेस का, तिला तुझी गरज नाही, परंतु मला तुझी गरज आहे. एक बायको म्हणून मला तुझी गरज आहे आणि हेच मी तुला 100 वेळा सांगून सांगून थकले. गुंजा मात्र खूप रडत असते. तेव्हा विजया जोराने मृण्मयीवर ओरडते. तर लगेच भास्कर दादा म्हणतात की विजया थांब, आज तू शांत बस, एकदाचा हा विषय क्लिअर होऊन दे. दरवेळेस मृण्मयीला गप्प बसून चालणार नाही, एकदाचं काय ते सोक्षमक्ष होऊन देत. अशोकदादा सुद्धा कबीरला म्हणतात, कबीर हे तुझं काय चाललं आणि ह्या सर्व गोष्टी इथपर्यंत आल्याच कशा? तुमच्यामध्ये इतके गैरसमज आहेत आणि मृण्मयीच्या तुझ्याबद्दल इतक्या तक्रारी तू आत्तापर्यंत का सोडवल्या नाहीत? त्या सगळ्या गावाच्या भानगडी तू सोडत असतो, लोकांचे प्रश्न तू सोडवतोस आणि स्वतःच्या नात्याचा इतका तू गुंता करून ठेवला, इतका पसारा तू मांडून ठेवणार, मग तो आवरणार कधी? मृण्मयी म्हणते की नाही बाबा, त्यासाठी त्यांना वेळ लागतो आणि त्यासाठी तरी इच्छा मात्र हवी असते ना. याला फक्त 24 तास त्या गुंजा आणि गुंजाचाच विचार असतो.
तेव्हा मात्र गुंजाच्या डोळ्यात पाणी येते आणि साहेबा तुमचा विस्कटलेला संसार असा मला बघायचा नव्हता असे ती मनाशी म्हणते. तुमच्या आणि मृण्मयी ताईच्या चेहऱ्यावरील हसू मला बघायचे होते, परंतु आता सध्या जे काही घडते ते विपरीतच घडते, म्हणून गुंजाला खूप वाईट वाटते. माझ्यामुळे सर्वांचे बोलणे तुम्हाला ऐकून घ्यावे लागते, तुमच्या संसाराचा माझ्यामुळे पूर्णपणे विस्कोट झालाय. तेव्हा मृण्मयी म्हणते की आपल्या आयुष्यामध्ये बाकीचे सुद्धा माणसे आहेत, आपल्याला बाकीचे कामं उद्योग सर्व काय आहे, परंतु हा निस्ता त्या गुंजाच्या नादामध्ये बेभान झालाय. तेव्हा कबीरला राग येतो आणि मृण्मयी बाद झाले, शांत हो असे तो रागाने म्हणतो. रागाने विचारतो की मृण्मयी हिला वाऱ्यावर सोडून द्यायचे का, तुला घरात सुद्धा नको, आपल्या समोर सुद्धा नको, मग ठीक आहे तुला हवे तसे करूयात म्हणून तो गुंजाच्या हाताला धरतो आणि गुंजा चल. तेव्हा सर्वजण कबीरला समजावू लागतात, परंतु कबीर कुणाचे काही ऐकत नाही. सर्वजण कबीरला अडवतात. तेव्हा मधू समोर येते आणि दरवाजात उभी राहून कबीरला म्हणते की काय चालले, तुझं डोकं फिरले की काय, काय करतोस तू हे सर्व? तेव्हा कबीर विचारतो की मग मी आई काय करू? तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की पुरा झाला आता हे जे काही चाललेला प्रकार. सर्वेश्वर पुढे येतो आणि गुंजाकडे बघत कोणी कुठेही जाणार नाही आणि मृण्मयीला विचारतो की या मुलीबद्दल तुझा काय प्रॉब्लेम आहे ग, काय एवढा रागराग करत असते तू तिचा, तुला समजते का तू तुझ्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून वागतेस, कुणाचा राग तू कुठे काढते हे तरी तुला समजते का? एका गरीब निष्पाप मुलीला तू बेघर करण्यासाठी निघालीस, काय करतेस तू हे सर्व? तेव्हा मृण्मयी म्हणते की बाबा तुम्ही असा अर्थ लागूच कसा करता, कारण माझ्या मनामध्ये असे काहीच नाही, परंतु हा कबीर त्याचा वेगळा अर्थ काढतो. मी फक्त मला वेळ दे इतकंच कबीरला म्हटले होते आणि मी जर याच्या आयुष्यात खूपच महत्त्वाचे असेल तर मलासुद्धा त्याने वेळ द्यायला हवात. आणि आज ना उद्या नेमकं कबीर तुझ्या आयुष्यामध्ये माझं काय स्थान आहे हे तुला सांगावेच लागेल. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये विजयसुद्धा ही भडकलेली असते आणि किती आणि काय काय हे दुर्लक्ष करत चालायचं, हे असे वागणे हिला शोभते का, घरचे काही संस्कार असतात की नाही, म्हणून विजयला सुद्धा मृण्मयीचा खूप राग आलेला असतो. तर मृण्मयी इकडे आतमध्ये मायाला सांगत असते की त्यांचं जे काही नातं हे आहे ते ते मैत्रीच्या पलीकडे आहे, हे सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे असा कोणता पुरावा आहे ग? आणि मायाचे लक्ष समोर जे काही कपाटाचे ड्रॉवर उघडलेले असते आणि त्यामध्ये जो काही पेनड्राईव्हचा हा लॅपटॉपमधील असतो तो मायाला दिसलेला असतो आणि अंगदने जे काही सांगितलेले असते की माझा पेनड्राईव्ह आणि तो लॅपटॉप तिकडे डोंगरवाडीला हरवलेला आहे आणि तो कॅमेरेसुद्धा, म्हणून माया ते सर्व पुरावे हातात घेऊन मृण्मयीला घेऊन बाहेर येते. तर विजय ही कबीरला म्हणत असते की तुझ्या बायकोला सांगून ठेव की रोज रोज हे नवीन भांडण काढून या घराची शांतता मात्र भंग व्हायला नकोत. तेव्हा माया म्हणते की विजयताई नवीन असे काहीच नाही आणि कबीर समोर येऊन कबीरला म्हणते की कबीर तुझी चोरी पकडली.
अंगदने जे काही पुरावे हे कबीरकडे दिलेले असतात ते पुरावे हातामध्ये घेत ती कबीरला दाखवते. तेव्हा मात्र कबीरला तर धक्काच बसतो. तेव्हा आता हे पुरावे खरे आहे की खोटे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.